नमस्कार बंधू आणि भगिनींनो, <clears throat> मी सदाशिव मारुती कांबळे, एकता मागासवर्गीय विकास संस्थेचा अध्यक्ष. मला आज मनोज जरांगेंबद्दल थोडंसं बोलायचं होतं. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी जे जे आंदोलन छेडलं ते अतिशय उत्कृष्ट आणि विलोभनीय आहे असं मला तर वाटतं. मराठ्यांना खरंच आरक्षणाची जर गरज असेल तर ते त्यांना मिळावंच असं आमचंही प्रामाणिक मत आहे. आणि मनोज जरांगे साहेबांना मला हे सांगायचं आहे की आपण थोडंसं दिव्यांगांकडे पण लक्ष द्यावं, कारण दिव्यांगांचा जर अर्थ समजून घेतला निराधार, तर त्याचा मूळ होणारा विषय निराधार कशाला म्हणावं की ज्याला जमीन नाही, मुलं नाही, ज्याला कोणाचाच आधार नाही, अशांना निराधार म्हणावं लागतं. आणि ह्या निराधार योजनेमध्ये असे अनेक शेतकरी बांधव आहेत जे ओपन कॅटेगरीमध्ये पडत आहेत आणि आम्हाला कोणताही जातीवाद करायचा नाही, पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे निराधार लोकांच्या पेन्शनवर जे ह्यांचं अतिक्रमण झालेलं आहे ह्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष द्यावं असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. धन्यवाद.